कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? मागं बया माझ्या मैत्रिणी, माझ्या सखी जर ह्या जर माझ्या जवळ राहायला असत्या ना, त्या माल्याच्या बाजूला कंस पडलेत ना आणि आईच्या बाजूला ते भगुल आहे का नाही, ते फेकून मला बदा बदा हाणलं असतं. म्हणत असेल, काय ग बया, कुठल्या ढगात गेल्यास, एवढा उशिरा व्हिडिओ टाकतेस म्हणून.
हे बघ कसली आहे.
आईच्या गावात एवढा मोठं खेकडं साने आईला एवढी
अजून लई गावली असते ते, पण ती बी हाल.
आलं वर.
याला बी
आईला लय मोठं आहे.
फोटो काढतो, थांबा थांबा थांबा.
आबा, बॅटरी बंद करावं. याचं खाटकीनं पोट मोडायचा. माझ्या आळशीपणानं मी म्हणलं चला आज मोबाईलची गॅलरी रिकामी करावी म्हणून जुने व्हिडिओ डिलीट करायला गेली, तर त्याच्यामध्ये हा खेकड्याचा व्हिडिओ कधी करून ठेवलेला मी विसरूनच गेलेली. म्हणलं चला आज तुम्हाला खेकड्याचा व्हिडिओ टाकून आहे ना मस्त जबरदस्त खुश करून टाकावं. अहो हा कधीचा व्हिडिओ माहिती आहे का? जेव्हा मी गावाला होती की नाही, मे महिन्यात पहिला पाऊस पडला बघा, पहिला पाऊस, तेव्हाचा यो व्हिडिओ आहे. मस्त मारायची मला.
आता हे इकडे पळून जातील हे मोठे, काय काय मोठे आहेत ना ते, ते डेंजर आहेत, चावणार आहे. अजून जिवंत आहेत.
त्याची नांगी नांगी बघू नांगी.
नांगी?
नांगी ती.
एकाने रक्त काढलं छोट्यानी, हे मोठे हे.
परत तुम्ही सखीनो मला म्हणाला, अगं बया नीलम तू परत गावाला गेली का काय? अहो नाही बयानो, काय झालं माहितीये का, आपल्या वास्तुक शांतीच्या पण पूजेच्या अगोदरचा, आपल्या सानीच्या लग्नाच्या पण 4 दिवसा अगोदरचा हा व्हिडिओ आहे. ते काय झालं, लग्नाची हळद, साखरपुडा, साखरपुडा म्हणते लग्न बिग्न, आमचे पूजा देवदर्शन, ह्याच्यामध्ये ना हा व्हिडिओ खाली खाली जात राहिला तर तो विसरूनच गेली. आता काय झालं खरी गंमत तुम्हाला सांगतो. अहो नाही का नुकतीच पाऊस पडायला सुरुवात झालेली, 2-4 दिवस झालेलं आमच्या, आणि आम्ही सगळे जेवण बिवण करून झोपायला झोपायला गेलेलो की, आणि आबांच्या मनात काय आलं आमचं काय माहिती, रात्रीचंच 12 वाजता उठलं आणि भाऊना उठवलं आणि म्हणाले चल आपण मासा आणि खेकडं पकडून येऊया. तर भाऊ मग आम्हाला काय वाटलं असंच खोटं बोलतात आहे, पण नेलं ना भाऊ ना, आम्हाला वाटलं रात्रीचं गेले ती घाबरतील आणि परत येतील. बादलीत होता बादलीत. आई चावलं म्हणजे मग पोत्यातनं काढणार कसं, चावलं म्हणजे बोट तोडल.
थांबा, हे द्या इळा, इळा दे, इळ्याने खेचतो पहिला बाहेर त्याला.
इळा कुठे आहे? काठी बिटी घ्या. पुढे घ्यायला पाहिजे होता अंगणात, तिथं झुतला असतो.
हा बघा ना.
आई बोटाला चावल.
तेच तर भीती वाटते, हे मारणं म्हणजे.
अशोतनं बघा असं केलंय.
बघा, हे बघ बघ.
पण लगेच तयारीतच आहे.
हे बघ.
भाऊ पळायला म्हणजे घावायचं पण आहे.
नाही नाही, इळा घेतला ना.
ए भाऊ, अरे नको ना बोट.
ये बाबा थांब.
आई शपथ.
उगाच लावू.
भाऊ चावल, भाऊ चावल,
तुझ्या.
आई चावल ना भाऊ, उलटा आहे. आईच्या गावात. ई मम्मी.
मार येतोच मार.
अहो इकडच्या आणि इकडं नाही पकडत.
वर.
आबाने तो असे पकडले पाण्यात, आबाला पण चावले.
रात्रीच्या अंधारामध्ये भाऊनी नाबानी कशा प्रकारे खेकडे पकडलेलं ही गोष्ट भारीपैकी रंगवून भाऊ आम्हाला सांगत होते. ती एक एक गोष्ट ऐकून असलं हसायला येत होतं ना.
हा चल.
आयुष्य यायचं टुकून टुंगू पडत ऐला मम्मी.
त्याला मार.
युद्ध चालले.
लय खतरनाक आहे असं रे.
आता तुम्हाला एक ना लॉकडाऊनची गंमत सांगते. असंच आहे ना, पावसाळ्याच्या लॉकडाऊनमध्ये ना मी गावाला होती, पण मी गवळेवाडीला नंदुबाईकडे राहायला गेलेली. आणि ना त्यावेळेला दक्ष आपला लहान होता आणि त्यावेळेला ना असंच पाऊस पडून गेलेला आणि पावसाच्या पडून गेला ना असे चढतीचं मासं वगैरे खेकडे बिकडे बाहेर येतात का नाही. मग गवळीवाडी आणि कुंबडेवाडीची माणसं रात्रीची, म्हणजे मुलांचा एक गट, माणसांचा एक गट आहे ना, रात्रीचं मासं आणि खेकडं पकडायला जायचे. कोण मग ठिकं घ्यायचं, कोण गळ घ्यायचं, म्हणजे अशा जाळ्या बिगळ्या असं पकडायचं असतं ना मासं, सगळं घेऊन जायचं एकत्र, सगळ्यांनी मिळून मिसळून सगळ्यांनी पकडायचं. आणि जेवढं पकडून झालं ना की मग असं परत गावात यायचं, ठिकं टाकायचं आणि ना त्या माशांची खेकड्यांची वाटणी करायची, कुणाला काय पाहिजे, कुणाला काय पाहिजे. असलं मी गवळेवाडीमध्ये बघितलेलं, लय भारी वाटायचं की असे रात्रीचे तर रात्रीचे भूताच्या गोष्टी करत असं ना एकमेकांना सांगत सांगत मासं पकडायला जायचं. आणि इकडं हे दोघं जणच गेलेले कुंबडेवाडीत, म्हणजे ह्या पहिल्यांदा पाऊस पडला तेव्हा आबा आणि भाऊच गेले आणि भाऊने बघितला ना साप. साप बघितला तर ते काय मासं पकडायला खाली उतरतच नव्हतं वड्यात आणि उतरलं. आबा आमचा डेंजर माणूस हं. आबा आमचं कशाला घाबरत नाही. रात्रीचं तर रात्रीचं, अमावस्या पौर्णिमा काय बघत नाही ते, अंधारात तर अंधारात कामाला जातात. आणि ना गेलं ना आणि हे गपागप मासं पकडायचं बिना कशाचं, मासं पकडायचं टाकायचं ठेक्यात, मासं पकडायचं टाकायचं ठेक्यात.
जीव कसे बघा.
पळाला तो.
नाही, त्याच्यामध्ये बघा ना किती जीव आहे.
दुसऱ्या ह्यानं नाही चावत.
नाही, ते नाही जात, त्यांनी माझं टोचतं बघा. हे बघा बघा, एक मिनिट, एक मिनिट बघा.
चावलच, चमडी सोडायची नाही.
हा ताकद किती आहे बघा ना त्याच्यामध्ये बघा.
मग काय रक्त काढतो अयला, कशाला ते पकडवले.
बघा, मेलाय तरी पण बघा.
ते ना तुमचं हे तोडलं हो.
आता कसं, आता कसं, मी आल्याशिवाय काय होणार नाही. आई आई आई
थांबा, ताई, तसं नको आई, मी काढतो.
मी काढतो, तू का बस.
आई, मी काढतो ना ते.
मला नाही येतं काढायला, तू एवढं शिकू नको मला.
उजेडात घ्यायचं, त्या अंधारात बसले सगळेजण.
खायला तू खोलं ना झालं.
आई सगळे इथं होता की सगळे. आई आई आला. <laughs> आई.
थांब थांब, मारा मारा, थांब.
आई पण डेंजर आहे, घाबरून झाले. आई लागली आम्हाला ओरडायला, कारण का तुम्हाला सांगू का, एवढा भारी टाइमपास चाललेला ना आमचं. भाऊ पूर्ण त्या खेकड्याच्या प्रजातीची एवढी भारी हिस्ट्री समजावून सांगत होते. माझं आजचं काम नुसतं बघायचं होतं, कारण का हे खेकडा हा प्रकार आपल्याला जमत नाही, त्यामुळे आपलं आज काम फक्त व्हिडिओ आणि व्हिडिओच बनवायचं होतं. आई लागली ओरडायला, तुमच्याच्यानं काय व्हायचं नाही, म्हणून आईनं घेतला हत्यार आणि लागली लढायला. म्हणजे आजची रेसिपी आहे ना, तर मुळातच एवढा मोठा खेकडा बघून मला यायला लागलेली चक्कर, आणि ते साप आणि बीप करायचं ते तर राहिलं 10 हात लांब. त्यामुळं कृपया करून मला विचारू नका की नीलम रेसिपी काय आणि कसं काय केलं. आता ते समोर ते हे दोघं जण काय ते धिंगाणा घालतात आहे, कशी रेसिपी, खेकडा कसा साफ करतात आहे, कुठं कुठं चिंबोरी पण बोलतात ना. आता हे वड्याचे काळे खेकडे असल्यामुळे आमच्याकडे काळे खेकडं म्हणते ती. आता हे कसं साफ करायचं, काय करायचं, नांगी बिंगी सगळं काय या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. कृपया मला विचारू नका की खेकडा कसा बनवला, आपल्याला काय माहीत नाही, मी फक्त बघायचं काम केलेलं आहे.
हे नाही काय माहिती.
इथनं व्हिडिओ चांगला येतोय, इकडून काढायला पाहिजे होता व्हिडिओ.
तू फक्त थांबायचं काम कर, मी सगळं काम करतो तुला. तू काय टेन्शन घेऊ नको. सगळं चेचायचं पण मी करून देतो तुला, तू फक्त बनवायचं काम.
इथंच येतायचं घाण घालत नाही माहिती.
हे दोघांनी पण इकडे बघा की आई. या लोकांचं खेकडं साफ होईपर्यंत ना पटकन मी माल्यासाठी आणि माझ्यासाठी बटाट्याचं कालवण बनवलं, म्हणजे आमच्या दोघींसाठी व्हेज हो.
तुम्ही दादा
ह्या दोघांचा इकडे तोवर पसारा चाललेला की कशी रेसिपी बनवायची.
हात धु.
हॅलो,
जेवणाला उशीर झाला किती माहिती आहे का? हे माती आणि फाट्या इकडं.
काय करणार आहे?
दोन्ही ते पण धरा की आता एक.
कशा किलो?
सुमन मावशी, सुमन मावशी,
हा कसं गेलं?
कसा किलो?
सुमनचा फोन आहे, उचलू?
हा व्हिडिओ चालू केला की माझ्या सासूबाईचं म्हणजे आईचं हे वेगळंच रूप बाहेर येतं, भारीपैकी कॉमेडी करते बरं का. असं मला आज ती मच्छीवालीच वाटत होती माझी सासू. खेकडं बिकडं सगळं स्वच्छ करून झालेलं, बाहेरचं वातावरण लय जबरदस्त वाटत होतं. आता इकडं ह्या दोघांचं ठरलं की नक्की करायचं कसं. भाऊ आमचे बोलत होते की ते फ्राय बी मसाला बिसाला टाकून असतं का नाही, तसलं काय करायचं. आई बाबा म्हणाली की बाबा ह्यो मला काय जमणार नाही, तुझी बायको येईल तेव्हा करून घे. त्यांना नांग्या गपचूप मला चेचून दे, त्याचा मी रस्सा काढणार. म्हणजे ते काहीतरी नांग्या 2-3 वेळा चेचायच्या, ते असं त्या पाण्यातनं 2-3 वेळा खंगळून काढायचं, मग त्याचं ते काहीतरी रस निघतो का नाही तो मसाल्यामध्ये फ्राय करायच्या. अशी काहीतरी आमची आई रेसिपी बघणार होती. त्याच्यासाठी बघा ते नांग्या चेचलेल्या का नाही ते धुवून काढण्यासाठी का नाही गरम पाणी करून आणलेलं आहे ना. इथं लय भारी दिसताय दोघं जण. आई लाल, तुमचं काळं बरमुडा आणि सफेद टी शर्ट.
काय झालं?
मला शर्ट घातला पाहिजे हं? हे काय हे ठेवणार?
मग तुम्ही कसं बनवता?
हो, हे गाळून गाळून घ्यायचं. नीलम करते आणि निशा पण तशीच करते.
आई तशीच करते, मी तुम्हाला ते सांगते, आई तशीच.
टाक ना ते, टाक ना खलबत्त्यातले
उचला मोठा, हा टाका, हा टाका.
ते खलबत्त्यातले माझ्याकडे
थांबा हे. हे टाक ना, हे उद्या नाही टाक ना.
वैतागले येतात.
हे टाक ना एकदा, थांब ना.
टाक.
नीलम.
हा बोला. अगं बायो, काय तो ह्यांचा कुटाणा, ह्यांचा कुटाणा बघूनच बघून मला कसं तरी व्हायला लागलेलं. त्यात ह्यांचा 1-1.5 तास नुसतं हे कार्यक्रम चाललेला, ह्यांच्या मागं मागं फिरून मला वैताग आलेला व्हिडिओ काढता काढता. हे माल्याचं इकडं खुडबुड चाललेलं.
बघितलं आबा काय म्हणाल? साप बघितलं काय?
काय नाही बोलते आबा, साप बीप काय नाही, चालवत चावत नाही बोलते. चालत जाऊ दे बोलते, ते साप बीप गेलं भाडमध्ये बोलते, चल तू चावते बी बोलते. बोलते ते माणसं काय बोलते माहिती का, त्यांना भीती आपल्याला भीती नाही, त्यांना आपल्याला भीती त्यांना भीती नाही, ते मारतात बोलते आपल्याला चावले.
खरं सांगू का मंडळी, मला ह्या वेळेस एवढा वैताग, एवढा कंटाळा आलेला ना, ह्यांचा 1-1.5 तास झालं कुटाणा, काय तो संपनच झाले. काय र बाबा त्या खेकड्याचं एक काय बाबा एक काय बोलतात त्याला, नवलच झालेलं ते. काय मला मी म्हटलं मी आता इथनं उठतो, जरा एक राऊंड मारून येतो. तोवर बाहेर आलो तर माल्यानं काढलेल्या म्हशी धुवायला. आमच्या माल्याचं एक लय भारी असतं, कुणाच्या आद्यात नाही मध्यात नाही, स्वतःचं स्वतः काम काहीतरी खुडबुड खुडबुड करत बसायचं.
आज म्हशीला आंघोळ माले.
इकडं मस्त पाणी पित होती आणि म्हटलं चला आपण पण मालेवर जरा टाइमपास करूया.
मारते माले. बघते कशी. एक आंबा खाऊ नकोस. काय?
चल चल मागं. उचल बाई, उचल.
ए नवरी बाय, इकडे इकडे ये. पुढे ये, पुढे ये. तोंड दाखव, तोंड दाखव, तोंड.
परत म्हणाल की तुम्ही नवरी बाईल का म्हणताय सानूला? अहो म्हटलं ना, तिच्या लग्नाच्या पण 4 दिवसाच्या अगोदरचा, म्हणजे पाक त्या जून महिन्याच्या स्टार्टिंगचा यो व्हिडिओ आहे. तोपर्यंत इकडं काय ह्यांचा कुटाणा झालेला होता. मी आलो बघा इकडं रेसिपी बघायला.
चटणी.
चटणी, मीठ, जिरेचा तडका.
ये ये वासन ये. हा ये.
कसली ग गॉड हसली ना माझी सासू मला बघून. तेवढीच तेवढी चांगली आहे ना, तेवढीच मला ओरडत पण असते बरं का. मी माझ्या सासूचा म्हणजे आईचा ना लय ओरडा खाल्लाय, कायम ओरडते, तू हे खेकडा मासं बिसं कधी का बनवायला शिकणार, कधी तू अंगावर घेणार, तू तुझ्या आयुष्याचा पण विचार केला पाहिजे ना. मी काय तुला आयुष्यभर पुरणार आहे का? मी काय म्हणते, मी सगळं काम करेन, सगळं काम करेन, A to Z करेल, पण तरी पण मला तुम्ही आहे ना माझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत मला पाहिजे. माझ्या सासूचा हात माझ्या डोक्यावर आहे ना, मी म्हातारपर्यंत होईपर्यंत पाहिजे माझी सासू मला.
आई बघा भाऊ. हो, आता तू पण बघ.
हाय.
<laughs> तू पण आई.
बदलत्या काळानुसार आमची आई पण बदलले, आता जरा थोडेसे विचार बदलले, त्यामुळे आम्ही सासू सुनापेक्षा थोडेसे जरा मैत्रिणी झालेले आहेत. आज आईनं सगळी रेसिपी मला समजवून सांगितली. बोलली मुंबईला गेल्यावर माझ्या लेकाला करून घाल, मला येत नाही असं काय बोलू नको, तू खा, तुला घाण वाटत असेल, तुला येत खात नसलं म्हणून काय झालं, माझ्या लेकाला तर करून घातलं पाहिजे ना, अशी एकदम ऑर्डर दिली मला आईनं. मी बोलली हे शिजेपर्यंत कायम ढवळत राहायचं, नाहीतर ह्याच्या गुटळ्या गुटळ्या होतात आणि फुटतं.
बघ, मीठ बरोबर आहे, तिखट बघ. आबा
तिखट कमी असणार.
थोडं टाक ना.
खेकड्याचा रसा आबा ओरडतो, मी सांगणार आणून टाकले.
गोड.
हा.
असा पण गोडच असतो, थोडंच टाक.
असा गोडच असतो. हे काय तो एक चाललाय.
बस बस बस.
असा गोडच असतो खेकड्याचा रसा.
हम्म.
लय घट ना, मग त्याच्या गाठी होतात
हा गोडसर लागतो.
हा.
आणि मग ते गाठी आणि पाणी एक गाठी असं एकसारखं होतं.
हम्म.
काय हलवायचं सांगतो तुला, कधी केलाच मुंबईत.
ऐकले का शेवटचे शब्द? सांगतोय तुला कधी केलंस तर मुंबईला गेल्यावर, असं मला सांगितलं बरं का आईनं. बदलत्या काळानुसार आहे ना माझ्या आईनं खूप बदलले. म्हणजे माझी सासूबाई, माझं लग्न झालं ना, मी तुम्हाला खरी गोष्ट सांगते, माझं लग्न झालं ना मी आईला जबरदस्त घाबरायची. म्हणजे घराच्या बाहेर जायचं जरी असलं तर आईला विचारून, कोणती गोष्ट जरी करायची असेल ना आईला विचारून करायचं. पण नंतर आईने बघितलं म्हणजे किती वेळ काळ बदलला आहे किंवा माझी मुलगी तिच्या सासरवाडीत खुश आहे, म्हणजे तिला पण तिथं म्हणजे सर्व फ्रीडम आहे करायचा. मग तसं हळूहळू आईनं मला प्रत्येक गोष्टीला फ्रीडम दिला. पहिल्यांदा लग्न झालं तेव्हा शिक्षणाच्या पण विरोधात होती, पण नंतर आहे ना मला कॉलेजला परमिशन दिली. घरी शेवटी मी कलिना युनिव्हर्सिटीतून घरूनच अभ्यास करून कॉलेज कंप्लीट केले, पण तरीसुद्धा मला पहिल्यांदा परमिशन होती ती परमिशन परत दिली. सगळ्या गोष्टी आईनं परत मला प्रत्येक गोष्टीमध्ये फ्रीडम दिली. त्यामुळं ना आज खूप मी कायम बोलते, आज मी ना खूप म्हणजे सासू सुनेच्या पण आम्ही खूप पुढे गेलेलो आहे. एक मैत्रिणी झाली, शेवटी सासू सुनाचं नातं असतं कुठंतरी, पण एक मैत्रिणीसुद्धा आहोत. म्हणून मला ना माझी सासू माझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत कशी का असं ना माझ्या डोक्यावरती माझ्या सासूचा हात आहे ना कायम राहायला पाहिजे, हीच इच्छा आहे. माझी मम्मी तर नाही आहे, पण मला सासू हवी म्हणजे हवीच आहे. आम्ही दोघी जास्त कधी जवळ आलो माहिती आहे का? मागच्या 2-3 वर्षापासून आईची तब्येत थोडी खालावली आहे. म्हणजे आईचा 2-3 वर्षापूर्वी हात मोडला, 3 महिने हाताचा फ्रॅक्चर होता. त्यावेळेला आईचं म्हणजे प्रत्येक गोष्ट मी अगदी जवळून मुलीसारखी केलेली आहे. एकदम आईच्या आंघोळी पाण्यापासून सर्व गोष्ट केलेली आहे. नंतर आईचं एका डोळ्याचं ऑपरेशन, ते 3 महिने जपा, नंतर दुसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन. त्यामुळे ना आईच्या मी खूप क्लोज आलेले आहे. त्यामुळं आईला कळाले की बाबा हां ही माझी सून नाही, माझी मुलगी आहे, माझं सर्व काही करू शकते. त्यामुळे मी आईच्या खूप जवळ आलेलो आहे.
दिसते. आडवा कर बघूया.
मला 100% गॅरंटी आहे की मंडळी तुम्ही हा व्हिडिओ बघून कन्फ्युजन झाला असाल. मी परत एकदा सांगते, हा जुना व्हिडिओ तुम्हाला बोलली की नाही. आता हे आमच्या वास्तुक शांतीच्या आणि सानीच्या लग्नाच्या पण अगोदरच आहे. ज्या वेळेला नाही का आमची पहिल्यांदा 8 तारीख पूजा ठरलेली आणि सुतक आलेलं, त्यामुळे कॅन्सल झालेली. आणि ते 8 तारखेच्या वेळेला म्हणजे आदल्या दिवस 2 दिवस अगोदर आम्ही 6 तारखेला भांडी बिंडी लावायची म्हणून घासून ठेवलेली आणि बरोबर सुतक आलं. आणि ती भांडी आहे ना मग परत हलवायची नसतात ना, नवीन भांडी होती ना, त्यामुळे त्या भांड्यांवरती धूळ साठलेली. म्हणजे एवढी मी 2-3 तास उभा राहून घर वगैरे स्वच्छ, किचन स्वच्छ केलेलं आणि त्याच्यावर धूळ साठलेली, त्यामुळे मला वाईट वाटत होतं हो, तेच तुम्हाला दाखवत होती. सानी मी नवीन घराकडे आलेलो आणि माझी गावाला एक सवय, लय भारी सवय लागलेली. रोज दुपारची मी एक्सरसाइजला यायची नवीन घराकडं आणि जबरदस्त एक्सरसाइज यायची, त्यामुळे लय भारी मेंटेन राहिलेली बरं का. आणि आमच्याकडे घराकडे जाताना लय फुलाची झाडं होती, म्हणजे मोगऱ्याची फुलं बिलं, वास, मला मोगऱ्याच्या फुलाचा वास नाही आवडत पण बघायला लय भारी वाटतं.
लय वास आला.
गजरा घातला. आता काय सांगू तुम्हाला, त्यावेळेला असली गंमत आलेली. एक तर सानीचा आणि माझा जबरदस्त टाइमपास चालायचा. आता सानीला मी काय म्हणत होते, सानी आता तुझं लग्न होणार आहे, मग जरा रडायच्या ॲक्शन करणार, अशी रडशील का बदा बदा, का अशी कुई कुई उह उह करून रडशील, तर जरा रडून दाखव की कशी रडशील म्हणून.
अशी झाला.
सानी तू कशी रडशील एकदा ॲक्शन कर.
नाही बाबा, रडाय नाही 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 म्हणणार.
इकडे बघ, इकडे बोल लवकर. हा सांग सांग लवकर.
मी म्हणणारच नाही.
ए हा बरं, तिकडे तोंड करून बोल, तिकडे तोंड करून बोल,
किती फोर्स केला तरी मी म्हणणार नाही, नाही म्हणणार मी. सरप्राईज काय राहणार मग?
दुसरा बोल ना.
असं बॉक्स काय राहणार.
एक उखाणं म्हण.
नाही नाही.
काय हा बोल. शंकराच्या पिंडीला, हा बोल.
हा शंकराच्या पेंडीला.
हा बेल वाहते, शंकराच्या पिंडीला बेल वाहते वाकून.
अजून तुम्ही सांगा पुढचं. शंकराच्या पेंडीला बेल वाहते वाकून.
तुझ्या कारभाराचं नाव काय?
अक्षय अक्षय.
हा बोल की मग.
अक्षय रावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
विहिरीचा मान राखून, मोगऱ्याचा मान राखून.
हा, मोगऱ्याचा मान.
कुठल्या कुठल्या सखींचं ठरलेलं सांगा. कुणा कुठला उखाणा येत नसला ना, हा जगप्रसिद्ध उखाणा बोलायचा. काय शंकराच्या पिंडीला वेल वाहते वाकून आणि काय टिंब टिंबचं राव घेते सगळ्यांचा मान राखून. हा उखाणा जबरदस्त होता. आणि घरी आलो, काय सांगू तुम्हाला काय झालं राव. भाऊ गेलेले कुठे कामानिमित्त शेडगेवाडी फाट्यावर, तवर ह्या दोघा भावानी, आबानी आणि पप्पानी सगळा रस्साच संपवला ना. भाऊंनी एवढी काबड कष्ट केलं, मेहनत केली आणि त्यांना शेवटी काय राहिली हाडकं. आयला संपलं.
अरे यायला संपू सांगू.
ज्यानं केलं त्यालाच खायला नाही. या दोन दोन भावांनी संपवला टाकणार. जातात तो ना तुटणार पण नाही.
सारखं लावायचं पुढं थांब उद्या काळ.
मंडळीनो, स्पेशल ऑफर कोण येते का आमच्या सासू सुनेंच्या पार्लरमध्ये? म्हणजे आईनं मी नवीन नवीन पार्लर खोललेलं आहे. आमच्या पार्लरचं नाव आहे सासू सून. म्हणजे आज आई माझा मेकअप करणार होती आणि मी आईचा मेकअप करणार होती. आता तुम्हाला सांगतो, आता सांगितलं ना हा जुना व्हिडिओ कधीच आहे माहिती का? अहो उद्या सानूची हळद होणार होती, म्हणून आम्ही दोघी मस्त एकदम असं झागूर मागूर तयार व्हायचं ठरलेलं. सगळी स्पॉटलाईट आमच्यावरच आली पाहिजे. म्हणजे आईची केस काळी करायची होती आणि माझं थोबाड रंगवायचं होतं व. म्हणजे मी केसाला ते पिवळं पिवळं काय वेगळं सगळं समजू नका.
काय करते हळद बेसन पीठ.
अहो बेसनचं पीठ, हळद, अहो कच्चं दूध टाकलेलं मी. अहो मी हेच करते बरं का जास्त करून तोंडाला.
काय लावलं गं?
हे लावलं, थोबाड रंगवलं आणि ताजी ताजी काय जबरदस्त वांगी नुसतीच आलेली बरं का.
औषध मारलं पाहिजे. लय मुंग्या लागल्या.
आज संध्याकाळी ह्याचा हत्यार बरं का, आपली एक पायाची तुंगडी, तुंगडी नाही हो, कोंबडी खारायचं मी ठरवलेलं होतं.
फुल तर हे झालं, खाल्लं मुंग्याने.
काय थांब, आता घेतोय बरं औषध ते पुढं.
केस पुढे घ्या.
आता सखीनो, सगळ्यात पहिल्यांदा माझ्या आईची केस बघा. पहिल्यांदा सांगते, कोणी नजर शजर लावू नका बरं का. अहो आता ते गावाला असल्यामुळे हवेनं तशी झाले ते, पण माझं नवीन लग्न झालं ना, आईची केस पाक त्या कमरेच्या खाली, म्हणजे आई जेव्हा अशी जमिनीवर बसायची ना, अशी केस आईची लोळायची. आणि कायम 12 महिने आईचा आंबोडा असतो, आईचा आंबोडा फिक्स आहे बरं का. अहो आणि आईची एकटीची नाही, आमच्या म्हाताऱ्याची, म्हणजे आमची म्हातारे, माझी आजी सासू, माले, आता आई आणि माले बहीण आहे हे तुम्हाला पहिलं सांगितले, आणि आईच्या बाकीच्या बहिणी सगळ्यांची केस अशीच्या अशीच लांब सडक आहेत. अहो मी तुम्हाला बोलली ना, जेव्हा आईचा आमच्या हात मोडलेला, फ्रॅक्चर झालेला, तेव्हा मला आईचं सगळं करायला लागायचं. अहो एवढी केस आईची लांब होती ना, ती मला वेणी आंबोडा तर घालताच येत नाही, पण ती वेणी घालताना पाक खाली जमिनीपर्यंत, म्हणून थोडीशी आईची मी तेव्हा शेंड कापलेली होती.
हसायचं असतं काय तुझा हात
हा कर बंद.
वरण तुला.
नाही कुठं पांढरं दिसत आता, दिसल तेवढं लावलंय. आईचं इथं डोकं काळं करेपर्यंत माझं पाक बुजगावणं झालेलं, थोबड्याचं फोलपाट निघायला लागलेलं, ते पाक अशा आट्या पडायला लागलेल्या आट्या, तोंड हसता येत नव्हतं का रडता येत नव्हतं, असली माझी हालत खराब झालेली. ते पिवळा कलर तिसराच कलर दिसायला लागलेला, एखादा मला बघितलं असलं तर भूत म्हणून पळून गेला असतं. अहो इकडं भाऊंची गंमत काय सांगू तुम्हाला, ह्या चुलीत खेकडा घातलेला तवा ते घालून ना विसरूनच गेलेले, पाक जेवून खाऊन सगळं झाल्यानंतर त्यांना आठवलं, म्हणजे हा तवा टाकलेला, आणि मी पण सांगायची विसरून गेले, अहो भाऊ व्हिडिओ ते खेकडा टाकायचा राहिला. असली गंमत बिचार जळता जळता वाचलं. अहो पाक त्या भुगा पाडला ना दक्षिण दोघांनी त्या खेकड्याच्या पायाचा. आली की नाही मज्जा? हा आगळा वेगळा आमचा राडा, खतरनाक राडा धिंगाणा बघून. अहो काय सांगू मंडळी, सकाळपासून असा हात चालू असायचा, संध्याकाळपर्यंत चहा पाणी करायला वेळ नाही भेटायचा, पण एक वेगळीच तरतरी होती बरं का अंगामध्ये ती व्हिडिओ करायची. मला ना खरं सांगू, माझ्या सासूची, माझ्या आईची आणि गावची लय आठवण येते, मला परत जायचंय.